हाय हॅलो नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आज सगळे? मस्त मजेत ना? तर आज वार आहे सोमवार आणि कालपासून मुसळधार पाऊस पडतोय. आता विचार केला काहीतरी गरमागरम, त्यामुळे डीमार्टमधून परवाच्या दिवशी आणला होता ब्रेड. महिन्यातून एकदाच ब्रेड घेतो आणि त्याचं sandwich घरामध्ये बनवतो. जास्त ब्रेड पण खाणं चांगलं नाहीये. तर जेवढ्या भाज्या तेवढ्या सगळ्या काढल्यात, बटाटे कुकरला लावलेत, चॉपर काढलाय, कुकर इथे लागलेला आहे. तर आता आपण या भाज्या सगळ्या चॉप करून घेऊया. भाज्या आता चॉपरमध्ये चॉप करून घेऊया. तुमच्याकडे ज्या ज्या भाज्या असतील ना त्या तुम्ही घेऊ शकता. जे मुलं खात नसतील ना ते आपण घेऊ शकता. sandwich म्हणून मुलं खाणारच. महिन्यातून एकदा आम्ही sandwich बनवतोच. डीमार्टला गेल्यानंतर ब्रेड वगैरे आणतो. बाबाचं आणि सिद्धूचं मस्ती चालू आहे पाठी, आवाज येतोय तुम्हाला. sandwich बाहेर खाण्यापेक्षा मस्त घरच्या घरी होतात आणि जास्त पण होतात आणि हेल्दी पण. माहिती ब्रेड हेल्दी नाहीये पण तरी पण त्यातलं एका महिन्यात एकदा खाऊ शकतो. सिद्धूला काय ब्रेड वगैरे देत नाही. सिद्धूचं ह्या आतल्या भाज्या ज्या असतात ना आणि चीज, तर ते खाते सिद्धू. भाज्या आवडीने खाते ती त्या sandwich मधल्या ज्या ज्या असतात त्या. तर आता अशा सगळ्या भाज्या चॉप करून घेते. आणि आपल्याला भाज्या आहेत ना थोड्याशा वाफवून घ्यायच्यात, जास्त नाही, कच्च्याच ठेवायच्यात. तसं तर दोन तीन मिनटं असं थोडंसं तेल घालून आपल्याला फ्राय करायच्यात असं समजून घ्या. चॉपरमध्ये छान भाज्या एकदम मस्तपैकी बारीक होतात, त्यामुळे sandwich मध्ये कसं असं जास्त कचकच नाही लागत किंवा मग sandwich बाहेर वगैरे येत नाही, त्याचं स्टफिंग छान होतं एकदम मस्त. आता कांदा चॉप करायचा बाकी आहे आणि बीट आहे ते किसून घ्यायचेत आपल्याला वरची साल काढून. काय करतो तू शानू? सगळं टाकून द्यायचं, सगळं टाकून द्यायचं काम सिद्धूकडे दिलंय. एवढ्या जवळून कोण टीव्ही बघतं, कोण टीव्ही बघतं एवढ्या जवळून? लांब नाही, पण आमच्या इथे खालती ना टेम्पो येतो एक असा कांद्याचा टेम्पो किंवा लसूणचा. तर काल आला होता. तर बघा लसूण मी घेतला सव्वा एक किलो शंभर रुपयाला आणि छान सुका लसूण आहे आणि पाकळ्या पण बऱ्यापैकी मोठ्या आहेत, म्हणजे सोलायला येण्यासारख्या. तर एवढा मिळाला तर मी तो असं छोटी टोपली असते ना असं त्याच्यामध्ये ठेवलंय.
हो पण असाच. मागे मी कांदे पण घेतले होते त्यांच्याकडून, म्हणजे शंभर रुपयाला सात किलो कांदे I think होते. मागे कांदे पण घेतलेले, तर कांदे पण चांगले होते त्यांच्याकडे. तर आता यावेळेस त्यांनी लसूण आणला होता, तर लसूण घेतला त्यांच्याकडून सव्वा एक. आणि केळी बऱ्याच दिवसांनी चांगली मिळाली. आता पावसामुळे केळी चांगली येत नव्हती आणि मागे पण एक दोन वेळा सिद्धूला केळी आणली तर ती काय चांगली निघाली नाही. आणि सिद्धूला एकुलतं एक फळ आवडतं, केळीच आवडतं सिद्धूला फक्त. तर काल चांगली मिळाली म्हणून मग काल घेऊन आलो. त्यांना मी सांगते की एक डझन नका घेऊ, एक डझन नका घेऊ, तरी पण ते बोलले एक डझन घे म्हणून. तर ते एक डझन ते पटकन काळी पडतात ती आणि संपत नाही, मग ती खराब होऊन जातात. एक अर्धा डझन घेतली की कसं ती रोज एक खाते, त्यामुळे व्यवस्थित पडतं, दोन तीन दिवसामध्ये संपून जातात. तर आता बघूया, आहे सिद्धू नाही खाल्ली तर मग बाबा आहे सिद्धूचा संपवायला. टोमॅटो, शिमला मिरची आणि कांदा मी चॉप केला आणि कोइन्सिडन्सली एकदम तिरंगा कलर झालाय, म्हणजे लाल टोमॅटोचा कलर आहे पण तो थोडासा ऑरेंज आहे, ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन. किती मस्त वाटतं ना कलरफुल. तर फ्रीजमध्ये काकडी तर नव्हती, गाजर होतं, तर गाजर दोन घेतले छोटे, उटी गाजर. आणि इथे चटणीची पण तयारी करते. कोथिंबीर घेतली भरपूर सारी, तुमच्याकडे पुदिना असेल तुम्ही पुदिना पण टाकू शकता. आलं घेतले, लसूण घेतलं आणि आता मिरची घ्यायची बाकी आहे, तर आपण हे वाटून घेऊया. तर इथे मी कढई ठेवली आहे, लोखंडी असेल तुमच्याकडे तर लोखंडीच ठेवा, तर प्रत्येक भाजीला वगैरे लोखंडीच कढई यूज करते, आणि नाही तर तुम्ही बाकीची दुसरी कोणती कढई ठेवू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते मी. आणि आपण आता ह्या एवढ्याशा तेलामध्ये ना थोडंसं ह्या भाज्या आहेत ना सगळ्या त्या अशाच फक्त जस्ट स्टीर फ्राय करणार आहोत अशाच, म्हणजे त्याचा थोडासा कचकचपणा निघून जाईल, कच्चापणा निघून जाईल. आणि sandwich म्हटलं ना की भरपूर भांडी निघतात, बघू शकता तुम्ही सगळा ओट्यावरती पसाराच पसारा आहे. चॉपर, ताटं, सुरी, किसनी, परत हे ग्रेटर वगैरे सगळं निघतं. चला तेल थोडंसं गरम झालं ना त्यामध्ये आपण या सगळ्या कांदा, शिमला मिरची, टोमॅटो सगळं टाकून द्यायचं. गाजर हे केलं, चॉप केलं, ते पण टाकते. बटाटे आपले कुकरमध्ये आहेत, ते पण काढून घेऊया. तर हे जर स्टफिंग उरलं ना तरी पण तुम्ही ह्याचं बरंच काय बनवू शकता. पराठा वगैरे त्याच्यामध्ये टाकू शकता तुम्ही, किंवा तुम्ही मोमोज बनवू शकता गव्हाच्या पिठाचं वरचं सारण हे करून.
किंवा कोणती भाजी असेल ना तर सरळ त्यामध्ये टाकून देऊ शकता. मी नेहमी तसंच करते, वेस्ट नाही घालवत. तर आता हे ना थोडंसं आपण झाकण ठेवून ना दोन से दोन मिनटं ठेवायचं आणि नंतर मग गॅस बंद करून टाकायचा. तर आता चटणीमध्ये मी इथे मिरची पण घेतलेली आहे, थोडंसं जिरं घेतलं एक चमचा आणि मीठ टाकलं चवीनुसार. तर हे आपण वाटून घेऊया. तर ही झाली आपली चटणी आणि पाणी टाकून वाटायचं आहे. इथे आपल्या भाज्या शिजतात. तर ही आपली मस्त हिरवीगार चटणी एकदम वाटून झालेली आहे. ही आपण पावाला लावणार आहोत आणि असं तोंडी लावायला पण तुम्ही घेऊ शकता, छान लागते. आणि सॉस पण घेऊ शकता. तर दोन्ही असं कॉम्बिनेशन मस्त लागतं, जसं आपण sandwich खातो ना तसंच. एकदम तिखट तिखट झाली आहे भरपूर. का लाईट ग्रीन मिरच्या असतात ना त्या आणते, पण ते ह्या वेळेस मिळालं नाही. ज्या मिळाल्या त्या मी घेऊन आली. तर त्या लवंगी मिरच्या असतात ना एकदम बारीक बारीक डार्क ग्रीनवाल्या, त्या आहेत. त्या तर या कमीच घातल्या पण तरी पण तिखटच झालं. बघूया आता. सिद्धू आणि बाबाचं इथे खेळणं चालू आहे. sandwich बनवायला सुरुवात करते. असं sandwich बनवताना ना सगळं असं मांडून घ्यायचं मस्त sandwich. इथे चटणी, परत इथे मीठ, इथे तूप घेतलंय मी, तुम्ही बटर पण घेऊ शकता. इथे सगळं साहित्य, परत इथे भाजी सगळी स्टफिंग, परत इथे एक डिश रेडी करून ठेवायची आणि वजन म्हणून वरती काय ठेवायचं ते रेडी करून ठेवायचं. इथे पाव आहे आपले, सगळं असं रेडी करून ठेवायचं असं sandwich. आणि आता तवा मी स्लो गॅसवरती ठेवला आहे, म्हणजे तवा तापत ठेवला आहे एकदम स्लो गॅसवरती. आणि आता आपण एक बनवायला घेऊया sandwich. आणि हे झाकण भाज्यांवरती झाकलेलंच आहे, त्याची वाफेचं झाकण आहे, खराब वगैरे नाही आहे, आधीच सांगते. तर चला बनवायला घेऊया. तर पहिला ब्रेड घेते. हा ब्रेड कोणाकोणाला आवडतो आणि कोणाकोणाला नाही आवडत सांगा मला कमेंट करून नक्की. ते लहानपणी असायचं ना, पहिला वरचा ब्रेड नाही खायचा. आता हे स्लाइस घेते मी, दोन स्लाइस घेतल्यात. तर ही स्लाइस ठेवते पहिली खालती. तर ह्याच्यावरती ना आपण आधी तूप लावून घेणार आहोत. बटर असेल तुमच्याकडे बटर पण लावू शकता. माझ्याकडे आहे बटर, पण तुपाने खूप छान टेस्ट येते, मस्त टेस्ट येते, म्हणून तूप लावते. तूप लावून झालंय, त्याच्यावरती ही चटणी टाकते मी. एकदम थोडीशीच टाकते, कारण की तुम्हाला जसं सांगितलं की तिखट आहे चटणी. कमी तिखट करण्याचं ट्राय केलं, पण त्या मिरच्या अशा एकदम झणझणीतच असतात, त्यामुळे ते कमी तिखट होतच नाही. चटणी लावली आणि आता ह्याच्यावरती हातानेच हे करते, बीट टाकलाय किसलेला. हा आपण शिजवून नाही घेतलाय. आणि हा बटाटा उकडलेला आहे तो ठेवूया. सगळं तुम्हाला जसं म्हणजे थोडं थोडं असं पाहिजे तसंच ठेवायचं.
आणि आपण जे हे भाज्या शिजवून घेतलं ना, कांदा, शिमला मिरची, गाजर वगैरे, ते ते एक चमचा टाकते. तुमच्यावरती आहे तुम्हाला किती जास्त टाकायचं आहे काय ते. आणि मिठाचं पण रेडी ठेवायचं. तर असं मीठ आपण वरतून टाकणार आहोत थोडंसं. चटणीमध्ये तर ऑलरेडी आपण मीठ टाकलं आहे. तर गो चीज स्लाईस आणल्यात मी, डीमार्टला गेल्यानंतर नेहमी आणते sandwich बनायचं असतं तेव्हा. गोवर्धनचं चीज स्लायसेस आहे ते. तर हे एक वरती रॅपर काढून असं टॉपला ठेवणार आहोत. आणि जी साईड आपण कवर करणार आहोत ना त्या साईडला पण तूप लावायचं थोडंसं आणि हे असं वरतून कवर करायचं, थोडंसं प्रेस करायचं, जास्त नाही, थोडंसं. मस्त आपलं sandwich रेडी झालेलं आहे. आता आपण ह्याला टोस्ट करूया छानपैकी. तवा पण मस्त तापलेला आहे. थोडंसं बटर टाकणार आहोत किंवा तूप टाकणार आहोत त्याच्यावरती आणि हे आपण बनवलेलं sandwich ह्याच्यावरती ठेवणार आहोत. आणि खलबत्ता वगैरे असतो ना ते तुम्ही ठेवू शकता ह्याच्यावरती, किंवा मग मी आता ताट ठेवते आणि ताटावरती हे वजन म्हणून हा लोखंडी तवा ठेवते. काही तुम्ही ठेवू शकता वजन म्हणून. आणि एकदम बारीक गॅसवरती ह्याला मस्तपैकी असं खालतून असं गोल्डन ब्राऊन कलर येईल असं मस्तपैकी शिजून द्यायचं मस्तपैकी. आणि नंतर पलटी मारायचं, परत शिजवून द्यायचं व्यवस्थित. आणि मग असं दोन ते तीन मिनिटांमध्ये आपलं मस्त sandwich रेडी होतं. तर दाखवते तुम्हाला. म्हणजे शांत बसायचं नाही तोपर्यंत दुसरं sandwich लगेच बनवायला घ्यायचं. आणि आम्ही कसं करतो माहिती आहे, खाता खाता बनवते आणि बनवता बनवता खाते. <laughs> कारण की सिद्धूचे बाबा आहेत ते एकटे एकटे खात नाहीत, त्यांना मग मीच लागते खायला सोबत, सिद्धूला पण मीच लागते खायला सोबत. तर त्याच्यामुळे मी दोन sandwich बनवते, बाहेर घेऊन जाते, आम्ही खातो एकत्र आणि नंतर मग परत येते, मग दोन sandwich बनवणार, असं आमचं चालू असतं. तर अगेन सगळी सेम प्रोसेस रिपीट करते. तुम्हाला तूप अजून एक्स्ट्रा बाजूने घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता sandwich टोस्ट होताना. तुम्हाला जेवढं त्याला बटरी बनवायचं आहे, चीजी बनवायचं आहे, तुम्ही तेवढं बनवू शकता त्याला. मसाला वगैरे असेल तुमच्याकडे तर तुम्ही चाट मसाला पण टाकू शकता, त्याने पण छान सीझनिंग येईल, अशी मस्तपैकी टेस्ट येईल छानपैकी. तर आता इथे बघूया आपण, चेक करूया वन साईड झाली आहे की नाही, कसं कसं काय होते ते दाखवते तुम्हाला पण. तर हे वरचं काढूया आपण, तर त्याने फ्लिप करून घेऊया. हा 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 बघू शकता तुम्ही, थोडं जास्त हे झालं मी कारण की हे करत बसली आणि इकडे तिकडे झालं. पण मस्तपैकी एकदम दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचं असंच आपल्याला. तर आपण परत वजन ठेवूया हे. आणि बघूया झालंय का, एक दोन मिनटं झालेत ऑलरेडी. भूक पण लागली आता, भूक पण लागली आता. आणि असं मस्तपैकी वास सुवास सुटलाय, कंट्रोल नाही होते.
हम्म, झालंय, बघू शकता तुम्ही. तर हे sandwich काढलं मी फर्स्टवालं. तर ह्याला मस्तपैकी आपण कट करून घेऊया. थोडं गरम आहे, कट करते पण. जास्त स्टफिंग नाही टाकली ना मग बरोबर ते बाहेर वगैरे येत नाही, नाहीतर मग ते सगळं क्लमजी होऊन जातं. तुम्हाला दाखवते आतमध्ये कसं दिसतं ते, मग बघू शकता तुम्ही कसलं मस्त दिसतंय ना. तो मस्त सॉस आणि चटणीसोबत तुम्ही सर्व करू शकता. हे छानपैकी मस्त दिसतंय ना एकदम. तर अजून एक sandwich जे होते ते काढते आणि मग खायला घेते. तुम्ही पण या खायला मस्तपैकी चीज टोस्ट sandwich. मस्तपैकी सेकंड sandwich झालेलं आहे. यावेळेस कमी टोस्ट केलं मी, तवा खूपच जास्त तापला होता. ह्याच्यावरती तुम्ही बटर वगैरे लावू शकता, मस्तपैकी तूप वगैरे लावू शकता. कट करते याला, गरम असतं, गरम असतानाच कट करायचं. तोंडाला पाणी सुटलं की नाही. मस्तपैकी बाहेर पाऊस पडतोय आणि अशा वातावरणामध्ये गरमागरम चीज टोस्ट sandwich, वा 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 वा, मस्त एकदम लोडेड झाले पूर्ण डिश. ह्याच्यातलं तर चीज पण बाहेर आलंय, वा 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 वा. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी काय वाटली आणि vlog कसं काय वाटला आजचा एकूणच मला कमेंट करून नक्की कळवा. तर मस्तपैकी बाहेर पाऊस पडतोय आणि आता आम्ही sandwich मस्त एन्जॉय करतोय, करता करता खाते मस्तपैकी. तुम्ही पण या खायला, छानपैकी एकदम बघू शकता किती मस्त दिसतंय. चला खायला. मला आता एक टेस्ट करून दाखवते. घेते, त्याचं चीज जरा बाहेर आलेलं आहे मस्तपैकी. मला चीज खूप आवडतं, चीज बटर पनीर खूप आवडतं मला. मस्तपैकी सॉसमध्ये डीप केलेलं आहे आणि खूप गरम आहे. हम्म, मस्त, खूप छान. बाहेर अंधार झालाय, बघू शकता तुम्ही, पाऊस पण चालू आहे. या सगळ्यांनी sandwich खायला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी काय वाटली, आजचा vlog कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच receipes आणि बाकीचे vlog बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, काळजी घ्या.